बिग बॉसचं घर अनेक कारणांनी चर्चेत असतं. घरात स्पर्धक जितका जास्त राडा घालणार तितकी चर्चा बाहेर होणार आणि यंदा बिग बॉस मराठीच्या घरात स्पर्धक चांगलाच राडा घालताना दिसत आहे आणि म्हणूनच प्रेक्षकांमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. इतकंच नाही तर मराठी इंडस्ट्रीतसुद्धा बिग बॉस मराठीची चर्चा आहे आणि बरेच मराठी कलाकार सोशल मीडियावरून आपलं मत व्यक्त करतायत. तर नुकत्याच झालेल्या भाऊच्या धक्क्यावर एक टास्क झाला, ज्यात कॅप्टन पदाचा त्याग करायचा होता आणि निखिलने अरबाजसाठी हा त्याग केला. पण तसा निखिलचा खेळ अजिबात दिसत नाहीये आणि त्यामुळे त्याच्यावर नाराजी व्यक्त होते. तर आता अभिनेता सुशील इनामदारने सोशल मीडियावर निखिलविषयी आपलं मत व्यक्त केलंय. तो लिहितो की, बीबी हाऊसमध्ये हा निखिल कोण आहे, का आहे? त्याला कॅप्टनशिप देण्यासाठी मी त्याग केला म्हणजे? तर तुमचं काय मत आहे निखिलच्या खेळावर? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.